Ashadhi Wari special अभंग मी आता बोलत आहे. खूप सुंदर आणि अर्थपूर्ण असा अभंग आहे. तुम्ही ऐकला तर तुम्हाला खूप आवडेल. आणि आता भक्तिमय वातावरण आहे, दिंड्या निघालेल्या आहेत वारीला. चला हा अभंग आपण ऐकूया. गळागळी भेट झाली जीव धन्य झाला. गळागळी भेट झाली जीव धन्य झाला, जीव धन्य झाला. वारकरी रूपामध्ये पांडुरंग आला. वारकरी रूपामध्ये पांडुरंग आला. गळागळी भेट झाली जीव धन्य झाला, जीव धन्य झाला, जीव धन्य झाला, जीव धन्य झाला, जीव धन्य झाला. वारकरी रूपामध्ये पांडुरंग आला. वारकरी रूपामध्ये पांडुरंग आला. विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल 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 जय हरी विठ्ठल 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 जय हरी विठ्ठल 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 जय हरी विठ्ठल. सुखी या संसारी पंढरीचा भास, सुखी या संसारी पंढरीचा भास. विठू माऊलीच्या चरणाचा दास. सुखी या संसारी पंढरीचा भास, विठू माऊलीच्या चरणाचा दास. हरिनाम गातो गळा तुळशी माळा, हरिनाम गातो गळा तुळशी माळा. वारकरी रूपामध्ये पांडुरंग आला. वारकरी रूपामध्ये पांडुरंग आला. विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल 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 जय हरी विठ्ठल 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 जय हरी विठ्ठल. भोळा भक्ता लागे पंढरीची ओढ, भोळा भक्ता लागे पंढरीची ओढ. टाळ मृदुंगाला भजनाची जोड, टाळ मृदुंगाला भजनाची जोड. मंदिरी गाभारा अमृतात नाहला, मंदिरी गाभारा अमृतात नाहला. वारकरी रूपामध्ये पांडुरंग आला, वारकरी रूपामध्ये पांडुरंग आला, वारकरी रूपामध्ये पांडुरंग आला. गळागळी भेट झाली जीव धन्य झाला, जीव धन्य झाला, जीव धन्य झाला. वारकरी रूपामध्ये पांडुरंग आला, वारकरी रूपामध्ये पांडुरंग आला. तुका म्हणे एकदा जावे पंढरीशी, तुका म्हणे एकदा जावे पंढरीशी, जन्मोजन्मीचे दुःख तू विसरशी. तुका म्हणे एकदा जावे पंढरीशी, जन्मोजन्मीचे दुःख तू विसरशी. रामकृष्ण हरी बोले वारकरी, रामकृष्ण हरी बोले वारकरी, वारकरी रूपामध्ये पांडुरंग आला, वारकरी रूपामध्ये पांडुरंग आला. विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल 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 जय हरी विठ्ठल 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 जय हरी विठ्ठल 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 जय हरी विठ्ठल. गळागळी भेट झाली जीव धन्य झाला, गळागळी भेट झाली जीव धन्य झाला, जीव धन्य झाला, जीव धन्य झाला. वारकरी रूपामध्ये पांडुरंग आला, वारकरी रूपामध्ये पांडुरंग आला. विठ्ठल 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 जय हरी विठ्ठल.